कसल्याच प्रकारची कारवाई तर नाही, पण ते स्पॉटवरती सुद्धा गेले नाहीत. तर असं सांगायची गोष्ट म्हणलं तर त्या जमिनीचे ही मूळ सातबारा प्रभू वैद्यनाथाच्या नावानं असलेली, आता बॉम्ब बॉम्बे हायकोर्टाचा निकाल आहे त्या जमिनीचा की ही जमीन प्रभू वैद्यनाथाची आहे, ही जमीन वैद्यनाथ देवस्थानची आहे, ही देवस्थानला ताब्यात देण्यात यावी, असा हायकोर्टाचा निकाल आहे. हायकोर्टाच्या आदेशाचं सुद्धा ह्या तहसीलनं कधी पालन केलेलं नाही आजपर्यंत. मग हायकोर्ट झाल्यानंतर ते हायकोर्टाच्या निकालाला त्यांनी चॅलेंज केलं आणि ते दिवाणी न्यायालयामध्ये गेले. आता हे बघत असताना आपण ही दिवाणी न्यायालयाचा निकाल आहे. दिवाणी न्यायालयाने स्पष्ट असं सांगितलं की इथं कुणाचंच कूळ लागू शकत नाही, ही जमीन कुणाच्या नावे होऊ शकत नाही, ही जमीन फक्त आणि फक्त प्रभू वैद्यनाथाची आहे, ती जमीन वैद्यनाथाच्या ताब्यात देण्यात यावी, असं दोन्ही कोर्टानं सांगितलेलं असताना आणखीनही त्या जमिनीवर कसल्या प्रकारची कारवाई केली नाही. आणि मूळ सांगायचं म्हणलं मध्ये ह्याच्यामध्ये एक मिनिट एक मिनिट ते कुठं आता हा कागद आपण बघितला तर आपल्याला आश्चर्य वाटेल. दोन हजार पंधराला ही जमीन शासनानं शासनाच्या ताब्यात घेतलेली आहे. असं कोण म्हणले तर मंडळ अधिकारी स्वतः शासन सांगत आहे या कागदावर की ही जमीन आमच्या ताब्यात आहे. आजच्या तारखेला सुद्धा ही जमीन शासनाच्या ताब्यात आहे. तर शासनाच्या ताब्यात जमीन असताना तिथे चाळीस घरे झाली कशी? हा पंचनामा कुठे गेला? हा मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा आहे की वारंवार तिथं अतिक्रमण होत आहे. दोन हजार एकवीसला हा पंचनामा केलेला आहे त्या जागेवर की बाबा इथं वारंवार अतिक्रमण होत आहे, तहसीलला असं पत्र दिलं मंडळ अधिकाऱ्यानं, तरी सुद्धा त्या जमिनीवर कसल्याच प्रकारची कारवाई केली नाही. आणि आपण बघत बघत असाल हा दोन हजार अकराचा त्या जमिनीचा फोटो आहे. तिथं फक्त तेव्हा दोन घरं होते. दोन घरं असल्यापासून समस्त पुजारी समाज तिथं जाऊन तहसीलला अर्ज देत आहे की बाबा इथं अतिक्रमण होत आहे. दोन हजार पंधरापासूनचे आमच्याकडे अर्ज आहेत, परंतु आमचे अर्ज साईडला फेकून देऊन त्या अर्जावर कधी बघितलं नाही. आणि आज त्या दोन घराचे चाळीस घरं झालेले आहेत, त्याचे सुद्धा मी तुम्हाला पुरावे व्हॉट्सअपला पाठवतो, व्हिडिओ त्या जागेचे. आणि मूळ इथं सांगायचं म्हणलं तर एक बाब अशी आली की त्या चाळीस घराच्या बाहेर नगरपालिकेची पाटी आहे की यांना घरकुल देण्यात आलेले आहेत. तर माझं म्हणणं आहे की ही जमीन खिदमत माश आहे. खिदमत माश जमीन म्हणजे ह्याच्यावर कुणाचाच अधिकार नाही, फक्त देवाचा अधिकार आहे. मग देवाच्या जमिनीला नगरपालिकेने घरकुल मंजूर कसे केले? आज घरकुल द्यायचं म्हणलं तर तिथं जिओ टॅग ही गव्हर्नमेंटची सरकारची एक सिस्टीम आहे की बाबा तुम्ही ते लोकेशन बघा आणि ते हे करा, पण ते सुद्धा न बघता आज एका एका घराला चाळीस घरांना तिथं घरकुल देण्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही उपोषणाला बसलो, आठ दिवसात कारवाई करतो म्हणले, अद्यापपर्यंत कसलीही तिथं कारवाई केली नाही. आणि यामुळे जे तिथं भूमाफिया बसलेत त्यांचं आणखीनही वाढत आहे की प्रशासन आम्हाला कसल्याच प्रकारची म्हणजे आमच्यावर येत नाही किंवा कारवाई करत नाही. आम्ही अल्पसंख्याक समाज असल्यामुळे आम्ही आमच्यावर हे दखल देत नाही आहेत, असा काही विषय आहे. पण प्रशासन आम्हाला, तहसीलदार हे मंदिरचे अध्यक्ष आहेत स्वतः, आम्ही आता इथं उपोषण केलंय, उपोषण करून सुद्धा आमची काही त्यांनी दाद घेतली नाही. आता आम्ही येणाऱ्या काळात बीडला जिल्हाधिकाऱ्याकडे उपोषणाला बसू, नाही तर तिथं आत्मदहन करू. कारण का आम्ही हायकोर्टाचा निकाल असताना, दिवाणी न्यायालयाचा निकाल असताना, स्वतः तहसीलचा पंचनामा असताना, मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा असताना की इथं अतिक्रमण होईल, मग ह्यांना आणखीन पुरावा काय पाहिजे? व्हिडिओ आहेत, तिथले सगळे फोटोज आहेत की बाबा इथं घरं होत आहेत, नगरपालिका त्यांना देत आहे. हे खूप मोठं रॅकेट आहे बघायला गेलं तर. ह्याच्यावरती कारवाई होत नसेल तर आम्ही आता बीडला जाऊन आत्मदहन करू येणाऱ्या काळामध्ये. हे आमचं हे
चाळीस घरकुला संदर्भात तुम्ही काही नगरपालिकेला किंवा तहसील प्रशासनाला पत्र दिलंय?
हो हो नगरपालिकेला आम्ही ज्यावेळेस उपोषणाला बसलो त्यावेळेस तहसील प्रशासनाच्या निदर्शनात आलं की इथं नगरपालिकेने घरकुल दिलेले आहेत. मग तहसीलने एक पत्र काढलं नगरपालिकेला की तुम्ही यांना कुठल्या बेसवरती घरकुल दिले, तर तिथं अशी माहिती म्हणजे उघडकीस आली की जे तिथं भूमाफिया बसलेत ते एक देवाच्या जमिनीला चिटकून एक जमीन आहे छोटीशी, ती सर्वे नंबर तिथं तीनशे एकवीस आहे. तर हे लोक काय करायचे, तीनशे एकवीसची रजिस्ट्री करायचे आणि घर कुठं बसवायचे, तीनशे बावीस मध्ये. तीनशे बावीस हा पूर्ण देवाचा गट नंबर आहे. मग असं करत करत त्यांनी चाळीस घरं बसवलेत. आणि हे सुद्धा बाब आम्ही तहसीलच्या खूप वर्ष अगोदर निर्देशात आणून दिली की बाबा हे असं असं करायलेत म्हणून, परंतु हे ह्यांच्या मंडळ अधिकाऱ्याच्या पंचनामा तीन तीन वर्ष होऊन त्यांचं ऐकत नाहीत, हे आमचंही ऐकत नाहीत. आणि एक बाब अशी सांगायची म्हणली की हे राष्ट्रीय मंदिर आहे, ह्याचा गव्हर्नमेंट सगळं देखभाल करते आणि ही जागा सुद्धा शासनाचीच येते एका प्रकारे, देवाची म्हणजे शासनाचीच आली आणि शासन शासनाच्या जमिनीकडे लक्ष देत नाहीये, ही खूप मोठी खंत आहे.
आता ती जी जागा आहे या म्हणजे ही प्रामुख्याने वैद्यनाथ मंदिरची जागा आहे, तर वैद्यनाथ मंदिरची म्हणजे एकंदरीत वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टची काय भूमिका आहे?
ही देवा आतापर्यंत आम्हाला ह्या जागेसाठी कुणीही एवढं काही सपोर्ट केलेला नाहीये. तहसीलदार अध्यक्ष असतील किंवा ट्रस्ट असेल किंवा दुसरे काही मंडळ असेल, एवढ्या वर्षामध्ये कुणीच आम्हाला काही सपोर्ट केलेला नाहीये. आम्ही हे लढत लढत इथपर्यंत आलेलो आहोत. इथून पुढे आमचा लढा राहील. आता देवाला एवढा दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी निधी आणलाय, परंतु देवाची जमीन देवाच्या ताब्यात नसेल तर तुम्ही ते निधी कुठं खर्च करणार आहेत? तर आमची प्रामुख्याने एक मागणी आहे की तुम्ही जे हे निधी आणलाय आता तिथं देवासाठी काहीतरी करावं, वैद्यनाथासाठी काहीतरी प्रकल्प आणावं, काहीतरी करावं. पण अशी ही जमीन ती भूमाफियाच्या सगळे हायकोर्टाचे निकाल असताना, दिवाणी न्यायालयाचे निकाल असताना, पंचनामे असताना जाऊ देऊ नये. आणि जर प्रशासनाने आता यावरती लक्ष नाही दिलं तर आम्ही सगळे जाऊन जिल्हा अधिकाऱ्याकडे आत्मदहन करू.